मुख्यमंत्री साहेबांना पण केली, हे सुद्धा मी मीडियाला देणार आहे आणि माझ्या सगळ्या बांधवांना पण देणार आहे. पण तरीही माझं म्हणणं आहे, ते थोड्याच गुंतून कमून ठेवलं तेवढा अध्यादेश आज संध्याकाळपर्यंत द्या. तुम्ही काहीही करा किंवा रात्रीतून द्या, आम्ही वाटल्यास आजची रात्र इथंच काढतो. आम्ही आज 26 जानेवारीचा सन्मान करून, कायद्याचा सन्मान करून आम्ही आज आझाद मैदानकडे जात नाही, पण मुंबई मात्र आम्ही इथून सोडली. प्रशासनाचाही सन्मान करतो, शासनाचाही करतो. तुम्ही जर एवढं केलंय तर मग तेवढा अध्यादेश द्या. मी आणि माझा हा समाज या काही प्रश्न आहे का? काही प्रश्न आहे? प्रश्न आहे, चला. एवढं जर सरकारनं केलंय तर ते जे शासन निर्णय आणि अध्यादेश पाहिजे, मात्र तेवढं द्या. मीही वकील बांधव आणि अभ्यासकांच्या माध्यमातून यावर शब्दा शब्दावर रात्री याचा की.